23 नोव्हेंबर 2024 महाराष्ट्राच्या गेल्या 3 दशकांच्या इतिहासामधलं सर्वात मोठं बहुमत मिळवत Mahayuti नं सत्तेमध्ये कमबॅक केलाय. 23 नोव्हेंबरला निकाल लागला. 5 डिसेंबरला मुख्यमंत्र्यांचा शपथविधी पार पडला. 15 डिसेंबरला मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि 21 डिसेंबरला खाते वाटप जाहीर झालं. आणि त्याच खाते वाटपामध्ये अनेक राजकीय अर्थ आणि अन्वयार्थ दडलेले आहेत, ज्याचा महाराष्ट्राच्या राजकीय भविष्यावरती परिणाम होणार आहे. पाहुयात त्याच खाते वाटपाचं सर्वात सखोल विश्लेषण या रिपोर्टमधून.
मिटलं खात्याचं टेन्शन आणि म्हणून आता ओनली सेलिब्रेशन. आपला नेता मंत्री झाल्याचा उत्साह कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर, तर 6 दिवसांच्या सस्पेन्स नंतर खातं मिळाल्याचा उत्साह मंत्री महोदयांच्या चेहऱ्यावर दिसतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी खातेवाटप करताना अनेकांना सरप्राईज दिलाय.
शपथविधीआधी गृह खात्यावरून रंगलेलं नाराजी नाट्य अनेक दिवस सुरूच राहिलं. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ते खातं स्वतःकडेच ठेवलं आणि Eknath Shinde यांचा योग्य मान राखण्यासाठी त्यांना नगरविकास, गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम हे खातं दिलं. तसेच तिजोरीच्या चाव्या आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी अजित पवारांना यश आलं. त्यांनी अर्थ खातं पटकावलं. त्यासोबतच तिजोरीत जिथून भर टाकला जातो ते उत्पादन शुल्क खातंही आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी अजित पवारांना यश आलेलं आहे.
गृह खात्याचा कारभार हा नेहमी अशा राजकीय आघाडीमधला जो दुसरा पक्ष असतो दुसऱ्या क्रमांकाचा त्याच्याकडे दिला जातो आणि यासाठी त्यांनी उदाहरण बहुतेक 1995 पासूनचं ठेवलं असेल मनामध्ये, कारण त्यावेळी शिवसेनेला बहुमत होतं, शिवसेनेचा मुख्यमंत्री झाला पण भाजपाकडे गृहमंत्रीपद आलं. तीच परिस्थिती 99मध्ये आली, त्यावेळी काँग्रेसचा मुख्यमंत्री झाला, गृहमंत्रीपद राष्ट्रवादी काँग्रेसकडे आला. मंत्री सातत्याने बोलत होते, मग ते भरत गोगावले असतील, संजय शिरसाट असतील किंवा आणखी कोणी असेल, शंभूराज देसाई असतील, हे सतत बोलत असल्यामुळे बहुतेक दबाव भाजपावरही असावा, त्यामुळं खाते वाटपाला विलंब होत गेला. हे वैशिष्ट्य आहे की गृह खातं भाजपाने अजिबात सोडलं नाही.
बरं, हे झालं पहिल्या तिघांचं, पण पुढच्या 39 मंत्र्यांचं काय? तर तेच कोडं किती आव्हानात्मक होतं हे खुद्द दादांनीच सांगितलंय.
संख्या जास्त झाल्यामुळं कॅबिनेटमध्ये प्रत्येकाला एखादं एखादं खातं देण्याचा वेळ ही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावर आलेली आहे. ज्यांना असं वाटतं की आपल्याला चांगलं खातं मिळालं ते समाधानी आहेत, ज्यांना वाटतं की बाबा आम्हाला पाहिजे असं खातं मिळालं नाही ते असमाधानी आहेत, पण हे चालत असतं.
खात्याची अदलाबदल कशी झालीय त्यावर एक नजर टाकूया. भाजपच्या अतुल सावेंकडे असलेलं गृहनिर्माण खातं एकनाथ शिंदेंकडे गेलंय. सुधीर मुनगंटीवारांकडे असलेलं वन खातं गणेश नाईकांना मिळालंय. तर दीपक केसरकरांचं शालेय शिक्षण खातं आता दादा भुसेंना देण्यात आलंय. दुसरीकडे 2019ला विधानसभेची उमेदवारीही न मिळालेल्या चंद्रशेखर बावनकुळेंना मंत्रिमंडळाचं चौथ्या क्रमांकाचं खातं मिळालंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राधाकृष्ण विखे पाटलांकडे असलेलं महसूल खातं बावनकुळेंकडे आलंय.
शेतकरी, शेतमजुरांना आणि समाजाच्या शेवटच्या माणसाशी संबंध आहे अशा महसुली कायद्यामध्ये काही सुधारणा आवश्यक आहे. या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जर चांगल्या सुधारणा आणल्या तर या महाराष्ट्राला आपल्याला विकासाकरता पुढे नेता येईल.
तर जलसंधारणाची जबाबदारी राधाकृष्ण विखे पाटलांना दिली आहे. हे विखेंचं डिमोशन असल्याची चर्चा सुरू आहे.
जी उधळपट्टी आहे किंवा पाण्याचा जो नाश आहे, पाणी वितरणामध्ये काही सुधारणा करता येतील का, अशा अनेक गोष्टी आहेत. पण निश्चितच एक चांगली जबाबदारी या निमित्तानं या नवीन मंत्रिमंडळात मला मिळाली, याचं मला एक अतिशय समाधान आहे.
तर तिकडे गिरीश महाजनांचं ग्रामविकास खातं जयकुमार गोरेंच्या वाट्याला गेलंय आणि महाजनांना जलसंपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. संकटमोचक मानल्या जाणाऱ्या महाजनांच्या खांद्यावरची जबाबदारी का कमी करण्यात आली असाही प्रश्न विचारला जातोय. अशाच अदलाबदलीत 2.5 वर्ष वेटिंगवर असलेल्या शिंदेंच्या भरत गोगावलेंकडे रोजगार हमी आणि फलोत्पादन, तर संजय शिरसाटांकडे सामाजिक न्याय सोपवलाय.
कालच खातं मिळालेलं आहे. आता आम्हाला ते पाहावं लागेल नेमकं काय काय त्याच्यामध्ये कसं आहे. अजून नवीन आम्ही आहोत, परंतु कार्यभार स्वीकारल्यानंतर मग पुढची दिशा आम्ही ठरवू.
शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं गेली 40 वर्ष शिवसेनेचं काम करतो. आज मला त्याचं फळ मिळालं असं म्हणायला हरकत नाही.
इकडे काही मंत्र्यांनी खात्याचा पदभार स्वीकारला, काही मंत्र्यांचं जंगी स्वागत झालं, तर तिकडे विरोधकांनी त्यावरून टीकाही केली.
यांची आता कौरवासारखी परिस्थिती आहे या सरकारची. मलाईदार जिल्हे, मलाईदार खाते याची ही लढाई लांब चालली. विधानसभेचं हिवाळी अधिवेशनामध्ये साधं मंत्रिमंडळाचा पोर्टफोलिओसुद्धा मंत्र्याला देऊ शकले नाही. जनतेच्या प्रश्नाचं घेणं देणं नाही असं हे सरकार महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे.
खरं तर 2014 ते 2019, 2022 ते 2024 अशी एकूण 7.5 वर्ष Mahayuti चंच सरकार महाराष्ट्रात होतं. त्यामुळं मंत्रिमंडळाचा विस्तार ते खाते वाटप यामध्ये त्यांना फार अडथळे येतील असं वाटलं नव्हतं. पण तीन तीन पक्षांमध्ये असलेल्या दावेदारीमुळं हे आव्हान मोठं बनलं.
भाजपला पुढची राजकीय बांधणी करायची आणि ते करत असताना त्यांनी तरुण नव्या मंत्र्यांना जाणीवपूर्वक चांगली खाती दिली आहेत. शिवेंद्र राजे भोसले सातारा यांना त्यांनी बांधकाम खातं दिलं, जयकुमार गोरे यांना त्यांनी ग्रामविकास पंचायती राज दिलं. हे महत्त्वाची उदाहरणं आहेत, कारण ह्या खात्यांचा मोठा परिणाम होत असतो. छगन भुजबळांना बाजूला ठेवून वेगळा प्रयोग करायचं ठरवलेलं दिसतंय. मग त्याच्यामुळे त्यांनी मकरंद पाटील आहेत, धनंजय मुंडे आहेत, आणखी काही नवीन मंत्री घेतले आहेत, त्यांना घेतलं. त्यांनी पण पुढची बांधणी सुरू केलेली आहे की तरुण पिढीला प्राधान्य दिलं पाहिजे आणि त्यांनी काही महत्त्वाची खाती स्वतःकडे घेतलेली आहेत.
खरं पाहिलं तर महत्त्वाच्या खात्यांवरून ज्यांना ज्यांना बाजूला करण्यात आलंय त्यांना पक्षानं कोणता संदेश दिलाय हे राजकारण समजणाऱ्यांना वेगळं सांगण्याची गरज नाही. शिशुपाल कदमसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.